नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या उद्याच्या भागात काय कमाल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे आजी भुवनेश्वरीशी बोलू लागत असते. आजी म्हणते भुवनेश्वरीला की आपण यांना डोक्यावरती बर्फ ठेवून काम केलं पाहिजे. काही पण घाई गडबडीमध्ये आपण कोणता पण निर्णय घेतला नाही पाहिजे, त्याच्याने आपणच फसू, आपणच गोत्यामध्ये येऊ. जर का आपण थंड डोक्याने काम केलं तेव्हा सुनबाई घरी येईल, नाही तर ती अजिबातच घरी येणार नाही. आता तेवढ्यात भुवनेश्वरी म्हणते, फक्त आणि फक्त तूच करू शकते, तूच जाऊन सुनबाईंना घरी परत घेऊन येऊ शकते, कारण तुझं आणि सुनबाईंचं बॉन्डिंग एकदम चांगलं आहे, तूच जाऊन सुनबाईंना परत आणू शकते. प्लीज तू आमच्यासाठी सुनबाईंना परत घरी घेऊन ये. जर का तुला माझं लग्न व्हावंसं वाटत असेल तर तू हे करशील, प्लीज जाऊन तू आणशील का सुनबाईंना घरी? तर लगेच आजी पण म्हणते, अगं मी तुझ्यासाठी आणि मोठ्या मालकांसाठी काही पण करू शकते, मी सुनबाईंना जाऊन घरी आणेल. अधिपती पण खूप अस्तव्यस्त राहतो, अधिपतींसाठी पण मी जाऊन सुनबाईंना परत घरी घेऊन येईल, मी संध्याकाळच्या आत त्यांना घरी घेऊनच येते का नाही बघच तू. असं म्हणून भुवनेश्वरी एकदम खुश झालेली राहते, तिचा आनंद गंगात मावळत नसतो. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे अक्षराची आई अक्षराला समजत म्हणू लागत असते. अक्षराची आई म्हणते, तुझं बाळ यायच्या आत तू आणि अधिपती एकत्र झाले पाहिजे, कारण की बाळाला दोघांच्या प्रेमाची गरज आहे. तू त्या घरी लवकरात लवकर गेली पाहिजे. मला फक्त असं वाटतं तुमचा दोघांचा संसार एकदम चांगला झाला पाहिजे. थोडंतलेच अक्षरा पण म्हणते, आई तू अजिबातच टेन्शन घेऊ नको, तू माझी अजिबात काळजी करू नको, आम्ही दोघं एकत्र येईल, अधिपती मी लवकरात लवकर एकत्र येईल, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. तिचा अक्षराची आई म्हणते, तू टेन्शन घेऊ नको असं का म्हणते बरं मला? अधिपती तुला न्यायला येत नाही, कसं चाललंय सगळं? त्या विचारने मला रात्री झोप सुद्धा येत नाही, तू कसं बोलते बरं अक्षरा, टेन्शन घेऊ नको. आता अक्षरा म्हणू लागत असते, त्या भुवनेश्वरी मॅडम पाहिजे आम्ही दोघं एकत्र येत नाहीये, भुवनेश्वरी मॅडमचा खरा चेहरा एकदाचा अधिपती समोर आला ना तर आम्ही दोघं एकत्र येईलच, तू त्याचं अजिबातच टेन्शन घेऊ नको. आता आईला पण थोडासा धीर देते अक्षरा. आता आजीने पण भुवनेश्वरीला शब्द दिलेला राहतो, कारण की अक्षराला परत घरी घेऊन येईल. आता आजी अक्षराला परत घरी घेऊन येईल का नाही? आजीने अक्षराला परत घरी घेऊन आल्यावरती चारुहासने ऐनवेळेवरती पलटी मारली. चारुहास म्हटला की मी हे सगळं नाटक करत होतो अक्षरा घरी परत येण्याकरता, तर भुवनेश्वरीचे चांगलेच वांदे होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं, चारुहास पलटी मारेल का नाही? चारुहासनी पलटी मारल्यावरती अधिपती पुढे काय स्टँड घेईल? कारण की अधिपतीला चारुहासाचा प्रचंड संताप झालेला राहतो. आता अधिपती चारुहासच्या विरोधात काही निर्णय घेईल का नाही हे पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे. अशाच मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. Thanks for watching.